बातमी आहे गोंदियामधून. गोंदियामधील रेल्वे पुलावरील उड्डाण पुलाला भगदाड पडलेला आहे. उड्डाण पुलावर अपघात होण्याची शक्यता ही वर्तवली जाते. उड्डाण पुलाच्या कामाबाबत आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. गोंदियातील रेल्वेवरील उड्डाण पुलाला भगदाड पडलेला आहे, त्यामुळे आता उड्डाण पुलाच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. अपघात होण्याची शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
गोंदिया शहराला दोन भागामध्ये विभागणारा हा रेल्वे पूल, हा रेल्वे पुलाचं बांधकाम गेल्या दहा वर्षापूर्वी करण्यात आलं होतं, परंतु यंदा या पावसाळ्यामध्ये या पुलावर मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आणि हा रहदारीचा मोठ पूल असून या मार्गावरून मध्य प्रदेशामध्ये जाता येते आणि मोठमोठे ट्रक आणि दुचाकी आणि चारचाकी स्वार याच रस्त्याचा वापर करत असतात आणि येणारे नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणात याच रस्त्याचा वापर करतात आणि त्यामुळे या पुलावर भेगा पडल्यामुळे येणाऱ्या दिवसात एखाद्या अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळे लवकरात लवकर या पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करतायत. राकेश रामटेके, जय महाराष्ट्र न्यूज, गोंदिया.